बांगलादेशातील निष्पाप हिंदूंवर होणारे अत्याचार, हत्या, मंदिरावरील हल्ल्यांच्या निषेधार्थ व तेथील अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंच्या सुरक्षिततेच्या प्रमुख मागणीसाठी केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला. सकल हिंदू समाजाने चिंचवडमध्ये या मोर्चाचं आयोजन केलं होतं. सकल हिंदू समाजाच्या वतीने क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक चिंचवड येथून रविवारी सकाळी साडेदहा वाजता या मोर्चाला प्रारंभ झाला. त्यामध्ये पिंपरी चिंचवड शहरासह निगडी, चिखली प्राधिकरण, देहू आळंदी नगरपालिका, देहू रोड कॅन्टोन्मेंट क्षेत्र, हिंजवडी येथील नागरिकांसह विविध राजकीय पक्ष, संघटना, देवस्थान, मंदिर समित्या, संस्था, हिंदुत्ववादी कार्यकर्ते, गणेश मंडळे सहभागी झाले होते. मोर्चात महिला व युवतींचा सहभाग लक्षणीय होता. यावेळी भारत मातेचा जयघोष करीत घोषणाबाजी करण्यात आली. मोर्चात आमदार महेश लांडगे, उमा खापरे, अमित गोरखे, भाजप शहराध्यक्ष शंकर जगताप, माजी उपमहापौर तुषार हिंगे, भाजप युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे, माजी नगरसेवक मोरेश्वर शेडगे, शत्रुघ्न काटे, सुजाता पालांडे यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. विश्व हिंदू परिषद केंद्रीय सहकार मंत्री शंकर गायकर यांनी उपाययोजना करण्याची आग्रही मागणी केली. तत्पूर्वी पुण्यातील कायदेतज्ज्ञ वर्षा डहाळे यांनी बांगलादेशात महिलांवर होत असलेल्या अत्याचारांबाबत माहिती दिली.
वंदे वंदे हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर.
इथून पुढे जगाच्या पाठीवर आमच्या हिंदू भगिनीकडे वाकडी नजर करून बघणाऱ्याला मुळातून उखडून टाकू असा यलगार आज इथून करायचा आहे. आमच्या सहनशक्तीचा अंत बघू नका. सीतेचं अपहरण झालं तर फक्त रावणच मारला गेला नाही, तर येणाऱ्या सगळ्या पिढ्या आम्ही त्यांच्या मुळातून उखडल्या आणि अख्खी सोन्याची लंका जाळून काढलेली आहे. हे जगाच्या पाठीवरच्या कोणत्याही यवनाने विसरण्याची गरज नाही. हा हिंदू धर्म आहे, लाखो वर्षांचा इतिहास आहे. दोन चारशे वर्षांपूर्वी निर्माण झालेले पंथ आज आमच्या घरातल्या इज्जतीला हात घालायला लागले आणि आज आम्ही हात बांधून बसलोय. ही शरमेची गोष्ट आहे.